खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात मोठी खुशखबर आलेली आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. आज दहा वाजतापासूनच वितरणाला सुरुवात झालेली आहे. काही लाडक्या बहिणींना पैसे आल्याचे मेसेज सुद्धा आलेले आहे. तुम्हाला ऑक्टोबरच्या हप्त्याचा मेसेज आला का? मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचं आहे आणि किती वाजता आला ते सुद्धा सांगायचं आहे. तर लाडक्या ताईंनो, कालच महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी ट्विट करून माहिती दिलेली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरण उद्यापासून सुरू होणार आहे. तर ही कालची बातमी आहे, त्यामुळे आज वितरणाला सुरुवात झालेली आहे आणि दोन ते तीन दिवसाच्या फरकाने सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे आणि यासाठी तुम्हाला के वाय सीची सुद्धा गरज नसणार आहे. दोन ते तीन दिवसाच्या फरकाने सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार आहे आणि सर्वप्रथम ही माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात.